नमस्कार शेतकरी मित्रांनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ तीनशे कांदा गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर टॉप वन वक्कल हे अठराशे ते एकवीसशे रुपये असं बोटावर मोजण्याइतपत विकले गेलेले आहेत. अन्यथा सर्वसाधारण एक नंबर कांदा हा सोळा सतरा रुपये विकत आहे एक नंबर कांदा, आणि दोन नंबर कांदा हा तेराशे रुपयेपर्यंत, सॉरी तेराशेपासून ते पंधराशे रुपयेपर्यंत विकत आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकत आहे. थोडीशी बाजारामध्ये गोलटा गोलटी या कांद्याला जास्त मागणी असल्यामुळे गोलटा गोलटीचा बाजार हा बऱ्यापैकी चालत असून मोठ्या कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये काही चांगला भाव दिसत नाही. त्यामुळं सध्या केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला अनेक अडथळे निर्माण केले असून समजा एक लाख रुपयेचा कांदा जर व्यापाऱ्यांना पाठवायचा असेल तर त्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस हजार रुपयेचा कर हा व्यापाऱ्यांना द्यावा लागत असल्यामुळे परदेशामध्ये आपल्या कांद्याला मागणी कमी आहे. अशी होते आजचे बाजार.